मित्रांनो नमस्कार, मी KG Kapte. मित्रांनो, 21/5/2025ला शासनाने CMEGP योजनेमध्ये बदल केला आणि त्याच दिवशी मी एक शॉर्ट व्हिडिओद्वारे काय बदल झाला याबद्दल थोडक्यात माहिती दिली होती आणि नंतर तुम्हाला GR आल्यानंतर सविस्तर माहिती देतो असं सांगण्यात आलं होतं. तर मित्रांनो, आज जो GR तुमच्यासमोर मी दाखवतो त्या GRमध्ये प्रामुख्यानं काय काय बदल झालेले आहेत त्या गोष्टी आपल्याला समजून घेण्यासाठी म्हणून हा आजचा व्हिडिओ तुमच्यासमोर सांगतोय. मित्रांनो, डिटेलमध्ये कुठलीही गोष्ट स्किप न करता आपण पूर्णपणे लक्ष दिलात तर काय नेमका बदल झाला आहे आपल्या लक्षात येईल. पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट मित्रांनो, अशा प्रकारचा शासनामधले वेगवेगळे होणारे बदल, GRमध्ये बदल, योजनेमध्ये बदल चे व्हिडिओ आणि माहिती मी तुमच्यासमोर माझ्या यूट्यूब चॅनलमधनं सारखं पोहोचवत असतो. मित्रांनो, ही माहिती सर्वांपर्यंत पोहोचवण्यासाठी हे व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करत जा आणि त्याचबरोबर लाईक करा. म्हणजे अशा प्रकारचे व्हिडिओ आणि अशा प्रकारची माहिती प्रत्येकापर्यंत पोहोचणं आवश्यक आहे. मित्रांनो, काय नेमका बदल झाला आहे? 21/5/2025 रोजी CMEGPमध्ये काही सुधारणा करण्यात आल्या. या सुधारणा काय आहेत आणि नेमकं कशा प्रकारच्या आहेत हे बघण्यासाठी आपण हा व्हिडिओ करतोय. तर मित्रांनो, काय नेमके आहेत, मी पूर्णपणे GR वाचत बसत नाही कारण वेळ खूप जातो. जे महत्त्वाचे मुद्दे आहेत आणि जे मुद्दे आवश्यक आहेत तेच मुद्दे मी तुमच्यासमोर मांडणार आहे किंवा दाखवणार आहे. तर मित्रांनो, तुम्ही बघा, दिनांक 1/8/2019 व दिनांक 11/11/2022च्या शासन निर्णयामधील तरतूद अशा प्रकारची होती, ज्याचे मी ऑलरेडी व्हिडिओ केलेले आहेत. पण आता बदल काय झाला, म्हणजे सुधारित तरतूद काय झाली, म्हणजे आता 2025-26ला सुधारित काय आलं. तर मित्रांनो, तुम्ही बघत असाल तर सुधारितमध्ये काय आलेलं आहे, तर कुक्कुटपालन, अंडी उबवणी केंद्र, मधुमक्षिका पालन, मत्स्यपालन, रेशीम उद्योग, हॉटेल, ढाबा, शाकाहारी मांसाहारी पदार्थ विक्री व्यवसाय, होमस्टे, क्लाउड किचन, जलक्रीडा, मासेमारी, प्रवासी वाहतुकीकरिता बोट असं म्हणलंय बरं का, प्रवासी वाहतुकीकरता बोट व्यवसाय योजनेअंतर्गत पात्र असतील. म्हणजे हे व्यवसाय आता वाढवण्यात आलेले आहेत. आधीचे जे व्यवसाय होते, कृषीवर आधारित उद्योग, कृषीपूरक उद्योग आणि ई वाहतूक, त्याचबरोबर एकाच ब्रँडवर आधारित असणारे फ्रँचायझी सेंटर ज्याला म्हणतो आपण, फिरती विक्रेते केंद्र म्हणजे जे आपण फूड व्हॅन म्हणतो, हे सगळ्या गोष्टी आधीच्या ज्या होत्या त्या तशाच राहिल्या आणि त्याबरोबर हे गोष्टी वाढवण्यात आल्या आहेत, कुक्कुटपालन वगैरे. हा एक सुधारित बदल करण्यात आलेला आहे. आता दुसरा बदल काय आहे, महत्त्वाचा बदल आहे मित्रांनो. हे बदल अत्यंत आवश्यक होता आणि तो बदल असा आहे, तो म्हणजे कुठलेही स्थायी उत्पन्न नसलेले स्थानिक रहिवासी ज्यांचं वय किमान 18 वर्ष पूर्ण झालेलं आहे. आधी काय होतं तर आधीच्या GR प्रमाणे CMEGP मध्ये मर्यादा होती वयाची 45 वर्षाची आणि अनुसूचित जाती जमाती महिलांसाठी 50 वर्षाची. ही मर्यादा काढून टाकण्यात आली आहे यामध्ये आणि ही काढून ज्याचं 18 वर्ष पूर्ण झालेलं आहे अशी व्यक्ती CMEGP मध्ये अर्ज करू शकतं. सेम जसं PMEGPत आहे त्याचप्रमाणे केलेलं, म्हणजे अप्पर एज लिमिट ठेवलेली नाही, वयाची लिमिट ठेवलेली नाही. परत एकदा हे समजून घेणं आवश्यक आहे. आता अप्पर लिमिट काढून टाकण्यात आलेली आहे. आता तिसरा बदल काय आहे मित्रांनो, हा अत्यंत महत्त्वाचा बदल आहे आणि तो म्हणजे मुख्यमंत्री रोजगार निर्मिती कार्यक्रमामध्ये पात्र उद्योग व्यवसायाअंतर्गत प्रकल्प किंमत कमाल मर्यादा सेवा उद्योग तसेच कृषीपूरक उद्योग व्यवसायासाठी रुपये 50 लाख. तर मित्रांनो, सेवा उद्योग जे आधी लिमिट होती 20 लाखाची ती वाढून आता करण्यात आलेली आहे 50 लाखाची. आणि कृषीपूरक उद्योग ज्याची लिमिट आधी 20 लाख होती ती वाढून आता करण्यात आलेली आहे 50 लाख. आता कृषीपूरक ह्याची नेमकी व्याख्या काय आहे याच्यासाठी मी एक वेगळा व्हिडिओ तुमच्यासमोर घेऊन येईन, पण आता सध्या जे तुम्हाला सांगतोय ते म्हणजे 50 लाखाची सेवा उद्योगाची लिमिट वाढवलेली आहे आणि उत्पादन उद्योग प्रकल्पासाठी रुपये 100 लाख म्हणजे 1 कोटी राहील. म्हणजे मॅन्युफॅक्चरिंग सेक्टरसाठीची मर्यादा जी 50 होती आधी ती आता 1 कोटी करण्यात आलेली आहे. मित्रांनो, हा महत्त्वाचा बदल आहे, म्हणजे यामध्ये सेवा उद्योगात 50 लाखापर्यंतचा कुठलाही सेवा उद्योग अर्ज करू शकेल आणि मॅन्युफॅक्चरिंग युनिट 1 कोटीपर्यंत अर्ज करू शकेल. पण नेमकी गोम काय आहे तुम्ही बघा या योजनेमध्ये की मार्जिन मनी कमाल मर्यादा खालीलप्रमाणे राहील. आता मार्जिन मनी याचा अर्थ ज्याला आपण म्हणतो थोडक्यामध्ये सबसिडी, ही जी आहे हा महत्त्वाचा मुद्दा आपण लक्षात घेणं गरजेचं आहे. अनुसूचित जाती जमाती महिला अपंग माजी सैनिक इतर मागास प्रवर्ग विमुक्त जाती व भटक्या जमाती अल्पसंख्याक अशा घटकाच्या प्रवर्गासाठी सेवा उद्योगामध्ये शहरी भागात 25% पण जास्तीत जास्त 5 लक्ष रुपये, 5 लाख रुपये. म्हणजे मित्रांनो, इथं तुम्ही बघितलात तर 20 लाखाची लिमिट असताना जी सबसिडी मिळत होती तीच मिळणार आहे. याचा अर्थ 50 लाखाचा जरी तुम्ही प्रस्ताव केला तर तुमची सबसिडीची मर्यादा ही 5 लाख राहणार आहे आणि ग्रामीण भागामध्ये 35% जास्तीत जास्त 7 लाख रुपये. म्हणजे ही मर्यादा जी अगोदर होती त्याचप्रमाणे राहणार आहे, यात बदल केलेला नाही, हे समजून घेणं आवश्यक आहे. म्हणजे लिमिट वाढवली पण सबसिडी वाढवलेली नाही. आता त्याच प्रकारे या घटकासाठी अनुसूचित जाती महिला या घटकासाठी उत्पादन उद्योगामध्ये 25% जास्तीत जास्त 12.5 लाख रुपये, 35% जास्तीत जास्त 17.5 लाख रुपये. म्हणजे एक गोष्ट लक्षात घेणं आवश्यक आहे, जरी उत्पादन उद्योगाची मर्यादा 1 कोटी झाली असेल तरीही तुमची सबसिडीची मर्यादा 17.5 लाखच राहील. जर का आपण 1 कोटीचा प्रस्ताव दाखल केला तर असं म्हणायला हरकत नाही की 17.5% सबसिडी राहील. म्हणजे 50 लाखाच्या वरचा तुम्ही कितीही केलात तर त्याची मर्यादा 17.5पेक्षा जास्त जाणार नाही. आता उर्वरित प्रवर्ग ज्याला म्हणतो आपण, म्हणजे SC, ST, महिला, OBC, NTC हे सगळं सोडल्यानंतर जो जनरल कॅटेगरी आहे त्या जनरल कॅटेगरीसाठी सेवा उद्योगामध्ये 15%, कमाल मर्यादा 3 लाख. म्हणजे जास्तीत जास्त शहरी भागामध्ये जर का प्रपोजल केलं असेल तर 15% किंवा जास्तीत जास्त 3 लाख रुपये, आणि ग्रामीण भागात केला जनरल कॅन्डिडेटनी जर का अर्ज केला तर 25% जास्तीत जास्त 5 लाख रुपये. उत्पादन उद्योगाचा विचार केला तर त्याचप्रमाणे 15% पण जास्तीत जास्त 7.5 लाख रुपये, आणि ग्रामीण भागात जर का केला तर 25.5% किंवा जास्तीत जास्त 12.5 लाख रुपये. म्हणजे थोडक्यात सांगण्याचा अर्थ असा आहे की मर्यादा वाढवली योजनेची पण सबसिडी वाढवली नाही, सबसिडी ॲज it is ठेवण्यात आलेली आहे. हा महत्त्वाचा मुद्दा या बदलामधला अत्यंत महत्त्वाचा मुद्दा आपण समजून घेणं आवश्यक आहे. त्यानंतर मित्रांनो चौथा बदल, हाही चांगला बदल आहे चौथा, तो म्हणजे सेवा उद्योग व कृषीपूरक उद्योगासाठी खेळते भांडवलाची मर्यादा प्रकल्प खर्चाच्या 60% वाढवली आहे. म्हणजे आधी जे 20%, 50%, 30% हे होतं, तर इथं सरळ सरळ सेवा उद्योगासाठी खेळत्या भांडवलाची मर्यादा 60% आणि मॅन्युफॅक्चरिंग सेक्टरसाठी जे खेळतं भांडवल लागतं त्याच्यासाठी 40%ची मर्यादा करण्यात आलेली आहे. मित्रांनो, हा चौथा बदल आहे. आता पाचवा बदल तुम्ही बघत असाल प्रशिक्षणाच्या बाबतीत आहे. यामध्ये अगोदर जे होतं तेच आहे.
पण त्यात थोडासा बदल हा करण्यात आलेला आहे की शासनातर्फे देण्यात येणारे उद्योजकता प्रशिक्षण एका लाभार्थ्यास एकदाच भेटावे याकरिता कौशल्य विकास, रोजगार, उद्योजकता व नाविन्यता विभागाअंतर्गत उद्योजकता प्रशिक्षणाचं प्रमाणपत्र धारण केलेल्या मुख्यमंत्री रोजगार निर्मिती कार्यक्रम योजनेअंतर्गत कर्ज मंजूर झालेल्या लाभार्थ्यांना अनिवार्य निवासी ऑनलाईन प्रशिक्षणाची सूट देण्यात येईल. याचा अर्थ असा आहे मित्रांनो, आपल्याकडं जे प्रमोद महाजन कौशल्य विकास योजना आहे त्याच्या अंतर्गत जर का तुम्ही उद्योजकता प्रशिक्षण पूर्ण केलेलं असेल तर त्यांना CMEGPमध्ये कर्ज मंजूर झाल्यावर प्रशिक्षणातून सूट दिली जाणार आहे, ते प्रशिक्षण घेण्याची आवश्यकता भासणार नाही. सहावा बदल तुम्हाला जो दिसतोय तर ह्या सहावा बदलमध्ये एक महत्त्वाचा बदल जो आहे, बाकी कालावधी एक आठवडा सेवा उद्योगासाठी, 2 आठवडा उत्पादन उद्योगासाठी, प्रशिक्षण झाल्याशिवाय, प्रशिक्षणाचं प्रमाणपत्र सबमिट केल्याशिवाय कर्ज वाटप होणार नाही, त्यात कुठलाही बदल नाही, तो तसाच आहे. पण बदल काय आहे तर लाभार्थ्यांना प्रशिक्षण पद्धत जी आहे ती ऑनलाईन किंवा ऑफलाईन निवड करण्याची मुभा देण्यात आली आहे. हा एक महत्त्वाचा बदल आहे. म्हणजे आपण ऑफलाईनही करू शकतो किंवा ऑनलाईनही करू शकतो, आपल्याला कसं हवं हे निवड आपल्याला करता येते. त्याचबरोबर प्रशिक्षणासाठी प्रशिक्षण केंद्र निवडण्याची मुभा असेल, हाही महत्त्वाचा मुद्दा आहे. म्हणजे कुणाला कुठं ट्रेनिंग घ्यायची आहे ते ते निवडू शकतात, हा एक बदल याच्यामध्ये आहे. मित्रांनो, सातवा बदल जो आहे तो म्हणजे ज्या बँका आहेत 2011-11-2022ला शासनाने काही बँका ॲड केल्या होत्या, सहकारी बँका, तर आता यामध्ये आणखी एक ॲडिशन जे केलेलं आहे त्यामध्ये तर AU small finance बँकेचा याच्यामध्ये समावेश केला. म्हणजे या AU small finance बँकेतून सुद्धा आपल्याला कर्ज प्रकरणं करता येऊ शकतात CMEGPसाठी. मित्रांनो, याच्यानंतर आठवा बदल जो आहे हाही महत्त्वाचा बदल आहे, तो म्हणजे हे जे स्टेप्स होते, म्हणजे आपण ऑनलाईन ॲप्लिकेशन केल्यानंतर पहिल्यांदा DLRCCकडे जाणार, नंतर DLACCकडे जाणार, नंतर DLTFCकडे जाणार. हे जे 3 स्टेप्स होते त्यात ते 2 स्टेप्स वगळण्यात आले आहेत आणि डायरेक्टली अर्ज केल्यानंतर हे DLTFCकडे जाईल आणि त्यांचं अप्रुव्हल मिळालं की डायरेक्ट बँकेकडे जाईल, अशा प्रकारचा हा बदल आहे. तर मित्रांनो, आता नववा बदल जो आहे हाही महत्त्वाचा बदल आहे, तो म्हणजे कर्जाची, ह्यासाठी खूप ओरड होती लोकांची आणि हा खूप चांगला बदल आहे, तो म्हणजे कर्जाच्या पहिल्या हप्त्याचं वितरण झाल्याच्या 2 वर्षानंतर लाभार्थी प्रत्यक्ष भौतिक पडताळणी प्रक्रियेस पात्र ठरतील. आता सध्या काय होतं ते की 3 वर्ष झाल्यानंतर मग त्यांचं व्हेरिफिकेशन, मग नंतर त्यांची सबसिडी समायोजित करणं किंवा जमा करणं, हा सगळी प्रोसेस होती. पण आता ही पात्रता 2 वर्षात केलेली आहे. म्हणजे 2 वर्षानंतर त्याची भौतिक पडताळणी म्हणजे फिजिकल व्हेरिफिकेशन करण्यासाठी ते युनिट पात्र राहील. आणि मग कर्जाच्या पहिल्या हप्त्याच्या वितरणास 3 वर्ष पूर्ण झाल्यानंतर जिल्हास्तरीय जी काही समिती आहे यांच्या मान्यतेने मार्जिन मनी रकमेचे संबंधित कर्ज खात्यामध्ये समायोजन करण्यात येईल. म्हणजे जी मार्जिन मनी म्हणजे सबसिडी त्यांच्या खात्यात जमा करण्यात येईल. म्हणजे हा एक चांगला बदल आहे, कारण 3 वर्षानंतर पुढं काही 5-6 महिने, 7 महिने, 8 महिने वर्ष जात होते, त्याच्याऐवजी 2 वर्षानंतरच फिजिकल व्हेरिफिकेशन होऊन तिसऱ्या वर्षी ही सगळी प्रक्रिया पूर्ण होऊन हातामध्ये सबसिडी मिळेल असं म्हणायला हरकत नाही. आता आणखी जो 10वा बदल आहे मित्रांनो, तर 10 लाखाच्या पुढील उत्पादन प्रवर्गातील प्रकल्पासाठी व 5 लाखाच्या सेवा उद्योगासाठी कमीत कमी 8वी पास असणं आवश्यक आहे. याचा अर्थ असा आहे की जर का व्यक्ती 8वीपेक्षा कमी असेल तर त्याला मॅन्युफॅक्चरिंग सेक्टरमध्ये फक्त 10 लाखाचा प्रस्ताव करता येईल आणि सेवा उद्योगामध्ये 5 लाखाचा करता येईल. आधीची जी लिमिट होती ती 10वीची, ती लिमिट काढून आता 8वीची केलेली आहे. तर मित्रांनो, आणखी 11वा जो बदल आहे तो म्हणजे आपण लोकसंख्या प्रमाणपत्र 20,000 लोक आतील जे गाव असतील त्याला लोकसंख्या प्रमाणपत्र मागितलं जात होतं. आता मात्र PMEGP जे आहे, पंतप्रधान रोजगार निर्मिती कार्यक्रम योजनेअंतर्गत ग्रामीण क्षेत्र म्हणून जे घोषित केलेले आहेत अशा क्षेत्रास ग्रामीण म्हणून ग्राह्य धरण्यात येईल आणि त्याप्रमाणे ॲप्लिकेशन घेण्यात येतील. मित्रांनो, हे सगळ्या ज्या तरतुदी सुधारित करण्यात आलेल्या आहेत हे सगळ्या 1/4/2025 पासून लागू आहेत, म्हणजे आत्ता सध्या लागू झालेले आहेत आणि अशा प्रकारे आपण ॲप्लिकेशन करू शकतो. मित्रांनो, एक गोष्ट यामध्ये आपल्याला सगळ्याच जमेच्या आणि चांगल्या बाजू आहेत, फक्त सबसिडीची जी रक्कम आहे ती त्याप्रमाणे वाढवलेली नाही. आणि त्याचबरोबर आणखी एक मुद्दा जो महत्त्वाचा आहे, ज्याची वाट पाहू आपण, ती म्हणजे याविषयी गठीत राज्यस्तरीय सहनिर्णय आवश्यक पात्र घटकाची निगेटिव्ह लिस्ट जाहीर करेल. मित्रांनो, हा मुद्दा 2019मध्येही होता, पण निगेटिव्ह लिस्ट कुठं पाहण्यात आली नाही. पण ही निगेटिव्ह लिस्ट आता लवकर येईल, म्हणजे त्याप्रमाणे आपल्याला प्रस्ताव दाखल करता येऊ शकतील असं गृहीत धरायला हरकत नाही आहे. ह्या GRवरनं सुधारित जे काही सगळं काही करण्यात आलेलं आहे याची कंप्लीट माहिती आता मी तुमच्यासमोर दिलेली आहे. मित्रांनो, तर सुरुवात करा आता CMEGPमध्ये अर्ज करण्यासाठी. फक्त एकच लक्षात ठेवा की मर्यादा वाढलेली आहे, पण सबसिडीची मर्यादा वाढलेली नाही आणि 18 वर्षाच्या पुढील कोणतेही व्यक्ती यामध्ये अर्ज करता येऊ शकतील.
तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर लाईक करून शेअर करा. ही माहिती प्रत्येकापर्यंत पोहोचवा. इन्फॉर्मेशन सर्वांपर्यंत जाऊ द्या. धन्यवाद मित्रांनो.